व्यापाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की मोठ्या प्रमाणात प्रशासकीय सुधार आले पाहिजे ई गव्हर्नन्सचा वापर झाला पाहिजे प्रशासकीय कार्यक्षमता वाढली पाहिजे या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा झाली जिल्हा परिषदेच्या सीओसोबत कार्यशाळा संवाद झाला आज महानगरपालिकांचे आयुक्त आणि मोठ्या नगरपालिकांचे सीओ यांची कार्यशाळा आहे आणि त्यांच्यासोबतही संवाद मी करणार आहे या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांचे काही गट आम्ही तयार करतो आणि मी स्वतः एकेका गटासोबत सात आठ सात आठ लोकांच्या एक एक तास त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत आमच्या अपेक्षा काय आहेत नवीन काय करता येईल असा विचार आम्ही करतो एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो पुढचा एक अजेंडा ठरवतो आपण दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे अनेक लोक चांगलं काम करतात ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा आहे याच्यानंतरही अनेक कार्यशाळा होणार आहेत मी आता यापूर्वी जेव्हा महसूल परिषद झाली त्यावेळी सहा विभागांमध्ये विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांचे गट तयार केलेले आहेत त्यांना विषय नेमून दिले आहेत त्या विषयांवर रिफॉर्म्सचा जो अजेंडा आहे त्याचे अहवाल ते सादर करणार आहेत तसेच गट जिल्हा परिषद सीओनचे नेमून दिलेले आहेत आणि आता महानगरपालिकांचे तसे गट मी तयार करणार आहे कारण आपण अनेक वेळा कन्सल्टंट अपॉइंट करतो तेही महत्वाचंच असतं पण कुठल्याही कन्सल्टंट्सपेक्षा जास्त ग्राउंडचं नॉलेज हे आमच्या अधिकाऱ्यांना असतं फक्त त्याला चॅनलाइज करण्याची आवश्यकता असते आणि म्हणून त्यांचं जे काही इन्स्टिट्यूशनल नॉलेज आहे ते संकलित करायचं आणि ते स्टँडर्डाईज करायचं आम्ही हा प्रयत्न केलाय की स्टँडर्डायझेशन झालं पाहिजे मिनिमायझेशन झालं पाहिजे म्हणजे कमीत कमी कागदपत्र लागली पाहिजे आणि ऑटोमायझेशन झालं पाहिजे सगळ्या गोष्टी ऑटो पायलट मोडवर आल्या पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे सर्वोच्च न्यायालयाने महापालिकांच्या निवडणुका घ्यायला एकशे वीस दिवसांमध्ये सूचना दिल्यात अनेक महापालिकांच्या प्रभाग रचना त्या हरकती सूचनांचे पंचेचाळीस दिवस अशा अनेक ठिकाणी तांत्रिक अडचणी दिसून येत आहेत नेमकं काय होईल महापालिका निवडणुकांच्या बाबतीत कार्यकर्ते फार अधीर झाले मला काही फार अडचण वाटत नाही या निवडणुका इलेक्शन कमिशननी तयारी सुरू केलेली आहे आम्ही वेळेत या निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू फारच जर मान्सून जास्त असेल तर ज्या भागात मान्सून जास्त आहेत त्याच्याकरता इलेक्शन कमिशन आणि आम्ही जॉईंटली काही पंधरा वीस दिवसाचं आवश्यकता पडली तर एक्स्टेन्शन मागू पण वेळेत या निवडणुका पूर्ण केल्याच पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे पाकिस्तानातून तुर्कीचे सफरचंद्रेंड पहिल्यांदा तर नेशन फर्स्ट ही भूमिका ज्या व्यापाऱ्यांनी स्वीकारली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो कारण हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता पहलगामला झालेला हल्ला हा मानवतेवर झालेला हल्ला होता आणि मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणाऱ्यांना नाकारणारे आमचे व्यापारी अभिनंदनास पात्र आहेत त्यांनी काळजी करायची गरज नाही पाकिस्तानात घुसून पाकिस्तान उद्ध्वस्त करणारा भारत आहे आणि आता तर न्यूयॉर्क टाईम्सने इमेज इमेजसहित पाकिस्तानचं सत्य बाहेर काढलेलं आहे भारताला नखही लाव ते लावू शकले नाही पण त्यांना कसं आम्ही उद्ध्वस्त केलं त्यामुळे कोणाच्याही पोकळ धमक्यांना भीक घालण्याची आवश्यकता नाहीये सगळ्यांना आम्ही प्रोटेक्शन देऊ नेशन फर्स्ट या भूमिकेवर सगळ्यांनी अडीग राहू सुनावणी यासाठी सुप्रीम कोर्टाने आदेश मी देखील तो निर्णय नुकताच समजून घेतलेला आहे आमची त्या संदर्भात तयारी आहे खंडपीठ हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थापित केल्यानंतर जी काही के सरकारची बाजू आहे ती अतिशय भक्कमपणे आम्ही मांडतो म्हटलं की नाही आम्हाला या निवडणुका महायुती म्हणूनच लढायच्या आहेत आम्ही तिघणं एकत्रित आहोत आमची महायुती आहे अपवादात्मक काही ठिकाणी कारण शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक आहे ते मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये जिथे खूप तुल्यबळ असतं तिथे खूप जागा सोडता येत नाही दोन्ही पक्षांच्या अडचणी असतात आम्ही वेगळे लढू पण एखाद्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीत वेगळं लढावं लागलं तरी एकमेकावर टीका न करता पॉझिटिव्ह प्रचार आम्ही करू पण शक्यतोवर जेवढ्या जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करता येईल त्या त्या ठिकाणी महायुतीच आम्ही करू शकतो कमी कार्यकर्त्यांचं स्वाभाविक आहे त्यांना त्यात दोष देता येत नाही कारण कार्यकर्ते जे पाच पाच सात सात वर्ष काम करतायत त्यांना असं वाटतं आता आमची संधी आली आम्हाला संधी मिळाली पाहिजे हेच अंडरस्टँडिंग आमच्या तिघांमध्ये आहे म्हणून आम्ही ज्यावेळेस बसलो त्यावेळेस हे सांगितलं की स्वाभाविक युती जिथे येऊ होऊ शकते <coughs> <coughs> त्या ठिकाणी स्वाभाविक युती केली पाहिजे तिथे कठीण आहे तिथे वेगळं लढल्यानंतर पोस्ट पोल आम्हाला एकत्रित येता येईल पोस्टपोल मात्र म्हणजे जिथे युती एखाद्या ठिकाणी अपवादात्मक झाली नाही तरी पोस्ट पोल आमचं अलायन्स असेलच दुसरा महत्वाचा मुद्दा होता नाशिकमध्ये गोपीचंद पडळकरांच्या रॅलीमध्ये लॉरेन्स बिश्नोई झळकवले मला सकाळी गोपीचंद पडळकरांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः या संदर्भात पोलिसांना सांगा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करायला लावा हे लॉरेन्स बिष्णोई वगैरे असे जे काही क्रिमिनल एलिमेंट आहेत हे कुणाच्या रॅलेत दिसणं त्याचं महिमा मंडन करणं हे सहन होणार नाही आणि ज्यांनी त्या ठिकाणी त्याचे पोस्टर फटकवले असतील त्यांच्यावरही कारवाई होईलच पुण्यात पण नमस्कार टी आर एस डेव्हलपर्स मध्ये बारामती विकसित होणाऱ्या या सुपा मध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे टी आर एस गोल्ड माईन आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज सुपे पोलीस स्टेशन सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाउंड आणि गेट व त्यासोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा